नगर भारतीय जनता पक्ष व मेहर इंग्लिश स्कूलच्या वतीने कोर्ट गल्लीतून मेहर इंग्लिश स्कूल पासून तिरंगा रॅली काढण्यात आली होती. त्याच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते म्हणाले, देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी हे कोणत्याही देशापुढे झुकणार नाहीत, मात्र आपण त्यासाठी स्वदेशीचा वापर केला पाहिजे, स्वदेशी वस्तू घेतल्या पाहिजे, त्याचा प्रचार केला पाहिजे. आपण आज तिरंगा रॅलीमध्ये भारत माता की जय, वंदे मातरम बरोबरच स्वदेशीचा वापर करा या घोषणा देऊ व ही मोहीम पुढे नेऊ. तिरंगा रॅलीत मेहर इंग्लिश स्कूलचे अध्यक्ष श्री झालानी, प्राचार्य अनित झगडे, सर्व शिक्षकवृंद, विद्यार्थी, भाजपाचे सुनील रामदासी, महेश नामदे, अभय आगरकर, वसंत लोढा, बाबासाहेब सानप, गोपाल वर्मा, मयूर बोचुघोळ, अमोल निस्ताने, प्रशांत मुत्था, पंडित वाघमारे, सचिन पारखी, महेश गुगळे, नीरज राठोड, संजय ढोणे, मुकुल गंधे, बाळासाहेब भुजबळ, दीपक देहरेकर, राहुल जामगावकर, गीता गिल्डा, प्रिया जानवे, ज्योती दांडगे, राखी आहेर, कालिंदी केसकर, रेणुका करंदीकर, श्वेता झोंड, तसेच सविता कोटा, हर्षल जोशी, ओंकार लेंडकर, उत्कर्ष गीते, अजिंक्य गुर्वे, पंडित वाघमारे, रुद्रेश अंबाडे, बंटी ढापसे, कैलास गर्जे, तसेच सुनील तावरे, डॉक्टर करमाळकर, संतोष गांधी, अनिल निकम, बाळासाहेब खताडे, सुहास पाथरकर आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते. यामध्ये ऐंशी फूट तिरंगा ध्वज होता तर विद्यार्थ्यांच्या हातात ध्वज होते. राष्ट्रभक्तीच्या घोषणेने शहर दुमदुमून गेले होते. लक्ष्मी कारंजा, कापड बाजार, चितळे रोड मार्गे रॅली पुन्हा शाळेत आली व तिरंगा रॅलीची सांगता झाली. प्रतिनिधी महेश कांबळे.
वंदे मातरम, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की. देशाचा अभिमान,
स्वदेशीचा पुकार,
देशाचा अभिमान, भारत माता
माता की जय.
वंदे.
एक एप्रिलपासून शेड्यूल सुरू. बोर्डाच्या एक्झाम सोबत फेब्रुवारी मार्चमध्ये बाकीच्या सगळ्यांच्या एक्झाम्स
नाही,
नाही, स्टेट बोर्ड आहे.
पण आम्ही त्या ले- म्हणजे सीबीएसई प्रमाणेच त्याला फॉलो करतो सर.
म्हणजे त्यांनी जे शेड्यूल सांगितलं ते सीबीएसई.
हा, त्याच्याच प्रमाणे फॉलो करतो. ते आमची फीस रिजनेबल आहे.
सर, ॲव्हरेजमध्ये नर्सरी टू टेन्थपर्यंत एकोणीस हजार आणि जेव्हा फी वाढवतो त्या वर्षी आपण फ्रीमध्ये युनिफॉर्म देतो, बुक्स देतो आणि शूज देतो.
मराठी माध्यमात शाळा
अ, ते आहे.
ठीक आहे. तीनशे विद्यार्थी वाढले या दोन, हळूहळू ते वाढू राहिले.
दंडेलशाही करतायत, हुकुमशाही पद्धतीने वागतायत आणि आपल्याला माहिती आहे की आपले नेते माननीय नरेंद्र मोदी साहेब, आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब त्या पुढं कसल्याही कंडिशनमध्ये झुकणार नाही आहेत. आणि त्यासाठी आमचं कर्तव्य काय आहे तर आम्ही स्वदेशीचा जागर केला पाहिजे. आम्ही आग्रह धरला पाहिजे की ज्या वस्तू आमच्या देशी बनावटीच्या आहेत, आमच्या देशात बनवल्या जातात, त्या वस्तूंचा वापर आम्ही करू आणि आम्ही आत्मनिर्भर होऊ. आपण ज्यावेळेस रॅलीतनं इथून निघू त्यावेळेस आपण सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण मोठ्याने घोषणा द्यायच्या, भारत माता की जय, वंदे मातरम. स्वदेशीचा जागर करायचा आहे आणि लोकांना आव्हान करायचं आहे की स्वदेशी वस्तूंचा वापर करा आणि आत्मनिर्भर भारताकडे आपण सगळे आपण मार्गक्रमण करूया आणि पुढच्या काळात या जगाचा विश्वगुरु भारत बनेल याची जबाबदारी आम्ही घेतली आहे. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टी अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष या नात्याने पंधरा ऑगस्टच्या खूप खूप शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन.
सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.